रेकीची प्रार्थना म्हणायची आहे. Great Reiki master doctor Mikao Usui, doctor Chizuru Hayashi, सगळे रेकीचे ग्रँड मास्टर वासंतीताई, मास्टर चुईन लिन यांचे खूप आभार. श्री गणेशा, भगवान शंकर, श्री विष्णू, मा दुर्गा, Shri Gurudev Dutt, Shri Swami Samarth, श्री शंकर महाराज, दत्तगुरू संप्रदायातले सगळे गुरु, सगळे नवनाथ, श्री हनुमानजी, एंजलिक लाईटनिंग, सकारा रेज या सगळ्यांना मी आवाहन करते, मला रेकी घेण्यासाठी आणि रेकी देण्यासाठी मदत करावी. या वैश्विक शक्तीला मी आवाहन करते, माझ्या सहस्त्रहार चक्रातनं आतमध्ये येऊन सगळ्या चक्रांना भरपूर urja मिळू दे. सगळ्यांनी खोल श्वास घ्या, खोल श्वास सोडा. पाण्याचा ग्लास भरून घ्यायचा आहे. पाण्याच्या ग्लासवर रेकीचं चिन्ह काढायचे. ओम काढा, रामनाम काढा. चोकुरे चोकुरे चोकुरे. हंशा झे शोनेन, हंशा झे शोनेन, हंशा झे शोनेन. हार्मनीचं चिन्ह काढायचे. सेहेकी सेहेकी सेहेकी. रेकी लेवल तीनच्या पुढच्यांनी सगळ्यांनी हार्टचं चिन्ह काढा. हार्ट हार्ट हार्ट. आणि मास्टरनी मास्टरचं चिन्ह काढायचं आहे. डायक्योमो डायक्योमो डायक्योमो. उजवा हात पाण्याच्या ग्लासवर ठेवायचा आहे. आत्ता ह्या क्षणाला आपण निर्विचार आहोत. आपला कोणावरही राग नाही आहे. आपण कशाचीही चिंता करत नाही आहे. आपलं काम आपण लक्ष देऊन करत आहोत. आत्तापर्यंत आयुष्यामध्ये आपल्याला ज्या ज्या व्यक्ती भेटल्या आहेत, ज्या गोष्टी मिळाल्या आहेत, त्या सगळ्यांचे आपण खूप आभारी आहोत आणि आपल्या स्वतःवर आपलं खूप प्रेम आहे. या शक्तीच्या आशीर्वादाने आपण शारीरिक, मानसिक, भावनिकदृष्ट्या एकदम सक्षम झालेलो आहोत. आपला आत्मविश्वास वाढलेला आहे. आपल्या स्वतःचे आणि इतरांचे या शक्तीच्या आशीर्वादाने कल्याण होत आहे. <clears throat> सिंगिंग बॉलवर आज आपण मेडिटेशन करणार आहोत. सिंगिंग बॉलच्या आतमध्ये असलेले मॉन्क, ज्यांनी हे घेतलेलं नाही आहे दर्शन, त्यांनी दर्शन घ्यायचे. सिंगिंग बॉलच्या आतमध्ये हे मॉन्क असतात, यांना आपण मनापासून नमस्कार करतो. आणि बघा, हे मॉन्क असतात, हे आपल्याला ब्लेस करत असतात. इतका छान आवाज ह्या सिंगिंग बॉलमधनं येत असतो. तर म्हणून ह्या सिंगिंग बॉलचे आधी मनापासून खूप आभार. आणि खोल श्वास घ्या, खोल श्वास सोडा. पूर्ण लक्ष श्वासावर घेऊन यायचे आणि पूर्ण लक्ष देऊन सिंगिंग बाउल ऐकण्याचा प्रयत्न करा. दोन्ही हात एकमेकांवर चोळून बघा, तुमच्या मूलाधार चक्रावर ठेवायचे. अधिदेवता श्री गणेशांना डोकं टेकून मनापासून नमस्कार करायचा आहे. पृथ्वी तत्वाशी संबंधित श्री गणेशा आपल्या रक्तधातूमधील कॅल्शियम ह्या देहरूपी मंदिरात सुरक्षित असल्याची भावना आणि ह्या पवित्र धरणी मातेशी आपला असलेला संबंध अधिकाधिक दृढ होत आहे. आपल्या स्वतःवर आपला प्रचंड विश्वास आहे. मूलाधार चक्रावर लाल प्रकाश बघण्याचा प्रयत्न करा. लाल प्रकाशातली ऊर्जा कमरेखालच्या सगळ्या भागाला मिळत आहे. खोल श्वास घ्या आणि ओमचं उच्चारण करा आणि त्या ओमद्वारे जी कंपनं तयार होत आहेत त्या कंपनांकडे लक्ष द्या. पूर्ण लक्ष श्वासावर घेऊन यायचंय आणि आपल्या हातातनं वाहणाऱ्या ऊर्जेकडे सगळ्यांनी लक्ष द्या. लाल रंगाची ऊर्जा आपल्या दोन्ही सक्षम पायांना मिळत आहे. आपले दोन्ही सक्षम पाय, त्यांची दिवसेंदिवस कार्यक्षमता वाढत आहे या रेकी शक्तीद्वारे. परत एकदा खोल श्वास घ्या आणि श्वास सोडताना ओमचं उच्चारण करायचंय. अ उ म मध्ये म च मकार तुम्ही लांबवायचा आहे. अ अकार तू ब्रह्मा, उकार तू विष्णू, मकार तू महेश्वर. आजचा सोमवारचा दिवस, महादेवांचा दिवस, त्या शिवतत्वाशी आपण एकरूप होत आहोत या सिंगिंग बॉलद्वारे. सावकाश आता दोन्ही हात तुमचे स्वाधिष्ठान चक्रावर ठेवायचे. या सिंगिंग बाउलद्वारे जी कंपनं तयार होत आहेत त्या कंपनांकडे लक्ष द्यायचंय. शरीर शुद्धीकरणातले महत्त्वाचे अवयव स्वाधिष्ठान चक्रामध्ये शरीर शुद्धीकरणाची प्रक्रिया सक्षम दोन्ही किडन्यांमार्फत जलतत्वाद्वारे अगदी व्यवस्थित सुरू आहे. खूप आभार दोन्ही किडन्यांचे, रिप्रोडक्टिव्ह सिस्टीमचे खूप आभार. बघा, प्रत्येक अवयव खूप महत्त्वाचा, प्रत्येकाला आपण urja देतोय ओमद्वारे. खोल श्वास घ्या आणि ओमचं उच्चारण करा. ओम.
सावकाश दोन्ही हात मणिपूर चक्रावर ठेवा. सुंदर पिवळ्या प्रकाशामध्ये मणिपूर चक्राला बघायचंय. अधिदेवता श्री विष्णू आणि श्री महालक्ष्मी यांना डोकं टेकवून साष्टांग नमस्कार. अग्नितत्वाशी संबंधित मणिपूर चक्र, अग्नितत्व, सूर्यतत्व, पिंगळा नाडी, सूर्यनारायणांचे खूप आभार. अग्नितत्वाची आपण खूप काळजी घेत आहोत, खूप विचारपूर्वक अन्न ग्रहण करत आहोत. खूप आभार सूर्यतत्वाचे ओमद्वारे. खूप आभार मानायचे आपल्या सक्षम मणिपूर चक्राचे आणि सावकाश दोन्ही हात अनाहत चक्रावर ठेवायचे. अनाहत चक्र शिवतत्वाशी संबंधित. सुंदर अशा हिरव्या प्रकाशामध्ये आपल्या अनाहत चक्राला बघायचे. काळ्या पाषाणामधली महादेवांची पिंडी छातीच्या मध्यस्थानी बघण्याचा प्रयत्न करा. कल्पना करायची आहे, डोकं टेकून आपण पिंडीला नमस्कार करत आहोत. महादेवांचे आपल्याला भरपूर आशीर्वाद मिळत आहे या सिंगिंग बोलद्वारे. खोल श्वास घ्या आणि ओमचं उच्चारण करा.
सावकाश दोन्ही हात विशुद्ध चक्रावर ठेवायचे. सुंदर आकाशी प्रकाशामध्ये आपल्या स्वतःला बघायचंय. आपल्या स्वतःवर आपला पूर्ण विश्वास. शारीरिक, मानसिक, भावनिक दृष्ट्या आपण खूप सक्षम आहोत. या शक्तीचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहे. प्रत्येक क्षणाला या शक्तीचे खूप आभार ओमद्वारे. खोल श्वास घ्या आणि श्वास सोडताना ओमचं उच्चारण करा. खूप आभार आपल्या सक्षम हृदयाचे. अंतरंगामध्ये सगळे चांगलेच भाव उठत आहे. कोणाबद्दलही फक्त चांगले विचार. सगळ्या नकारात्मक urja गळून पडलेल्या आहेत.
या मनुष्य योनीचे खूप आभार. सावकाश दोन्ही हात आज्ञाचक्रावर ठेवायचे. गर्द निळ्या प्रकाशामध्ये आपल्या आज्ञाचक्राला बघायचे. आपल्या पवित्र आत्म्याशी संबंधित असलेले आज्ञाचक्र पवित्र आत्म्याद्वारे आपण ह्या परमतत्वाशी एकरूप होत आहोत. परमतत्व म्हणजे शिवतत्वाशी आपण एकरूप होत आहोत. खोल श्वास घ्या आणि ओमचं उच्चारण करा. सावकाश दोन्ही हात सहस्त्रहार चक्रावर ठेवायचे. सुंदर जांभळ्या प्रकाशामध्ये सहस्त्रहार चक्राला बघायचे. या ब्रह्मांडातल्या सगळ्या शक्तींचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहे. या सिंगिंग बॉलद्वारे खोल श्वास घ्या आणि श्वास सोडताना ओमचं उच्चारण करा.
चांगल्या विचारांचे, सक्षम मेंदूंचे खूप आभार मानायचे. सावकाश दोन्ही हात सहस्त्रहार चक्रापासून मूलाधार चक्रापर्यंत घेऊन या. स्वतःला मनापासून नमस्कार करा. ओम त्रिशूल स्वस्तिक ह्या सुरक्षा कवचमध्ये स्वतःला बघा. परत डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत दोन्ही हात घेऊन या. स्वतःला नमस्कार करा. रेकीच्या पांढऱ्या स्वच्छ प्रकाशात स्वतःला बघा. परत डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत दोन्ही हात घेऊन या. स्वतःला नमस्कार करा. खूप आभार या वैश्विक शक्तीचे, या सुंदर आवाजाचे खूप आभार. प्रत्येक क्षणाला शिवशक्तीचे खूप आभार. ओम शिवाय नमस्तुभ्यम, ओम शिवाय नमस्तुभ्यम. या सगळ्या मॉंगचे खूप मनापासून आभार. तुमच्या सगळ्यांचे खूप आभार. पाण्याच्या ग्लासवर रेकीचं चिन्ह काढा, ओम काढा, रामनाम काढा, चोकुरे काढा, चोकुरे चोकुरे चोकुरे.